ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नाथबाबा म्हणतात की क्रोधू तापसाचा उघड वैरी. आपण दुर्वासाची कथा बघत होतो. दुर्वासाची कथा ज्याप्रमाणे आपल्याला सत्ययुगामध्ये वाचायला मिळतात, त्याचप्रमाणे त्याच्या त्रेतायुगामध्ये आणि द्वापारयुगामध्ये सुद्धा कथा वाचायला मिळतात. प्रभू रामचंद्राचा काळ होता. प्रभू रामचंद्रांनी लंकेवरती विजय मिळवला, पुन्हा अयोध्येला आले आणि ते अयोध्येचे राजा झाले आणि खूप काळ त्यांनी अतिशय उत्तम प्रकारे राज्यकारभार अयोध्येचा सांभाळला. आणि खूप काळ गेल्यानंतर प्रत्यक्ष काळ प्रभू रामचंद्राला भेटायला आला. प्रभू रामचंद्राला एका ऋषीच्या वेशामध्ये काळ भेटायला आला आणि त्यांनी सांगितलं की प्रभू, तुझ्याबरोबर मला काही गोष्टी बोलायच्या आहेत, परंतु आपलं जे बोलणं आहे ते दुसऱ्या कोणी ऐकता कामा नये, म्हणून आपण आतमध्ये जाऊन हे बोलूया. आणि ह्या आपण जेव्हा बोलत असतो तेव्हा आतमध्ये कोणी येता कामा नये, म्हणून द्वाररक्षक म्हणून तू कोणीतरी प्रबळ माणसाची नेमणूक कर. तो इतका प्रबळ असला पाहिजे की त्याने आत कोणाला सोडता कामा नये, आणि जर त्याने आत कोणाला सोडलं तर तो द्वारपाल आहे, त्याला शिक्षा देहांत शासनाची असली पाहिजे. त्याप्रमाणे प्रभू रामचंद्राने मान्य केलं. आणखीन आपल्या अत्यंत पराक्रमी अशा बंधूला म्हणजे लक्ष्मणालाच त्यांनी द्वारपाल नेमलं. लक्ष्मणाला त्यांनी सांगितलं की लक्ष्मणाला कोणालाही आत सोडायचं नाही. जर तू कोणाला आत सोडलास किंवा तू जर आत आलास तर तुला मृत्यूला सामोरं जावं लागेल. लक्ष्मणाने हसत ते मान्य केलं. लक्ष्मण बाहेर द्वारपाल म्हणून थांबलेला आहे, आतमध्ये काळाबरोबर प्रभू रामचंद्र बोलतायत. अशा वेळेला त्या ठिकाणी दुर्वास ऋषी प्रकट झाले. दुर्वास ऋषी आले आणखीन ते म्हणाले की मला प्रभू रामचंद्रांची आत्ताच्या आत्ता भेट घ्यायची आहे, त्यांचं मला ताबडतोब दर्शन घ्यायचं आहे. लक्ष्मणाने त्यांना अडवलं. तो म्हणाले की प्रभू यावेळेला प्रत्यक्षामध्ये आतमध्ये काही महत्त्वाची बोलणी करतायत, ती महत्त्वाची बोलणी वगैरे मला काय सांगू नकोस, मला आत जायचं आहे, आणखीन प्रभूचं दर्शन घ्यायचं आहे, असली कसली महत्त्वाची बोलणी चालू आहे, मला आत्ताच्या आत्ता प्रभू रामचंद्रांना भेटायचं आहे. लक्ष्मण म्हणाले ते शक्य नाही, ते शक्य नाही तर मी आत घुसेन. लक्ष्मण म्हणाले मी तुम्हाला अडवेन. त्याला दुर्वास म्हणाले तू स्वतःला समजतोस कोण, मी कोण आहे तुला माहीत आहे का? प्रत्यक्षात अत्री ऋषींचा आणि अनुसूयेचा पुत्र असलेला दुर्वास, तो दुर्वास मी आहे. माझे तपस्सामर्थ्य तुला माहीत आहे. मी शाप देऊन ह्या अवघ्या अयोध्येचं भस्म करून टाकेन.
तुला माझ्या तपसामर्थ्याची परीक्षा घ्यायची आहे का? आता लक्ष्मणाला कळेना की करायचं काय, कारण दुर्वास हे तापट होते आणि त्यांनी शाप दिला तर त्याच्यामुळे आपला मृत्यू झाला हरकत नाही, परंतु अयोध्येचं भस्म झालं तर ती भयंकर गोष्ट होईल. म्हणून लक्ष्मण आतमध्ये गेला आणि लक्ष्मणाने घडलेली हकीकत रामप्रभूंना सांगितली. रामप्रभूंच्या डोळ्यामध्ये अश्रू आले, कारण लक्ष्मणाने त्याला दिलेली आज्ञेचा भंग केलेला होता. कोणालाही आत सोडायचं नाही आणि आत सोडल्यास देहांत शासन त्याला होईल. लक्ष्मणाला लक्षात आलं की प्रभू रामचंद्राची आज्ञेचा आपण भंग केलेला आहे. लक्ष्मण शांतपणे बाहेर आला आणि लक्ष्मण सरळ शरयू नदीमध्ये गेला आणि शरयू नदीमध्ये त्याने आपला देहत्याग केला. लक्ष्मणाने देहत्याग केलेला आहे हे ज्यावेळेला प्रभू रामचंद्राने बघितलं त्यावेळेला त्यांना अत्यंत दुःख झालं. सीतामाईने आधीच त्यांचा त्याग केलेला होता. आता त्यांचा प्रेम प्राणापेक्षा प्रिय असलेला बंधू लक्ष्मण त्याने त्याग केलेला आहे. जिथं राम तिथं लक्ष्मण असा म्हणणारा लक्ष्मण आता ह्या पृथ्वीतलावरती राहिला नाही. जिथं राम तिथं लक्ष्मण, त्याप्रमाणे जिथं लक्ष्मण तिथे राम. त्यामुळे रामप्रभूंनीही शरयूमध्ये जाऊन देहत्याग केला आणि अशा प्रकारे प्रभू रामचंद्रांचा अवतार संपला. प्रभू रामचंद्रांचा अवतार संपायला एका प्रकारे कारणीभूत जर काय झालेलं असेल तर दुर्वास ऋषींचा हट्ट आणि दुर्वास ऋषींचा राग, त्याच्या केवळ रागाच्या धमकीनेच ही गोष्ट घडली. अशा पद्धतीने प्रभू रामचंद्रांचा अवतार समाप्ती झाली. पुढे आपण बघतो तर पुढच्या कालखंडामध्ये आणखीन एक कथा आपल्याला वाचायला मिळते. विश्वामित्र आणि मेनका यांची कन्या म्हणजे शकुंतला. शकुंतला अत्यंत सुंदर होती, परंतु ती लहान असतानाच मेनका आणि विश्वामित्रांनी तिचा त्याग केला. हे छोटंसं जे बालक आहे ते शकुन पक्षाने तिला आसरा दिला आणि कण्वमुनीने तिला पाहिल्यानंतर त्या वनामधलं ते छोटंसं बालक त्यांनी आपल्या आश्रमामध्ये आणलं. आणखीन अत्यंत प्रेमळ असलेल्या कण्वमुनीने तिचं संगोपन केलेलं होतं. ती अत्यंत सुंदर होती, आणखीन ती उपवर झालेली होती आणि ती त्या आश्रमामध्ये आपल्या सखींबरोबर राहत होते. आणि राहत असताना कण्वमुनी एकदा तपश्चर्येसाठी बाहेर गेलेले होते आणि त्या ठिकाणी फिरत फिरत दुष्यंत राजा आला. दुष्यंत राजा हा हस्तिनापूरचा राजा, तो त्या ठिकाणी आला. आणखीन त्यांनी शकुंतलेला बघितलं आणि तो शकुंतलेच्या प्रेमामध्ये पडला. दुष्यंत त्या ठिकाणी गेला, आणखीन त्यांनी शकुंतलेला मागणी घातली.
शकुंतला ही दुष्यंताच्या प्रेमामध्ये पडलेली होती. कण्वमुनी आल्यानंतर आपण आपली मागणी त्यांच्यासमोर ठेवावी असं त्यांनी सांगितलं. परंतु दुष्यंताला दुसऱ्या बाजूला असं वाटत होतं की ही ब्राह्मण कन्या असेल तर हिच्याशी मी विवाह कसा करणार. परंतु त्या ठिकाणी तिच्या ज्या सखी होत्या त्या सखीने असं सांगितलं की ही प्रत्यक्षामध्ये विश्वामित्र आणि मेनकेची कन्या आहे. तर विश्वामित्र हा काही ब्राह्मण पुत्र नाही, तो क्षत्रिय आहे आणि मेनका ही अप्सरा आहे, तिची ही कन्या आहे, त्यामुळे तिच्याबरोबर तू विवाह करू शकतोस. दुष्यंताने कण्वमुनी आले नाहीत म्हटल्यानंतर शेवटी शकुंतलेबरोबर त्याने विवाह केला. काही काळ दुष्यंत आणि शकुंतला एकत्र राहिली. एकत्र राहिल्यानंतर त्यावेळेला ज्यावेळेला दुष्यंताला घराकडनं मागणी यायला लागली की त्याला बोलवत आहेत आपल्या राजधानीमध्ये, त्याला दुष्यंत म्हणाला मी राजधानीमध्ये जातो आणि तुला बोलवण्यासाठी लोकं पाठवतो. आणि दुष्यंताने आपली अंगठी जी आहे ती काढून शकुंतलेला दिली. त्याला शकुंतला गरोदर होती. कण्वमुनी त्या ठिकाणी आले. कण्वमुनी आल्यानंतर त्यांना सर्वांनी सांगितलं की दुष्यंताचा आणि शकुंतलेचा विवाह झालेला आहे. कण्वमुनींना अत्यंत आनंद झाला, कारण दुष्यंत हा अत्यंत पराक्रमी आणि श्रेष्ठ असा राजा होता. आणखी शकुंतलेने त्याला वरलेला आहे हे बघून त्यांना आनंद झाला. थोड्या दिवसानंतर शकुंतलेला मुलगा झाला, परंतु दुष्यंताकडनं काही निमंत्रण आलेलं नव्हतं. दुष्यंताकडनं आता निमंत्रण येणं आपण जायचं अशी ती वाट बघते आहे. एवढ्यामध्ये त्या ठिकाणी दुर्वास ऋषी आले. ही जी शकुंतला होती ती वाट बघत होती आपल्या प्रियकराची, दुष्यंताची, आणि तिच्या मनामध्ये सातत्याने दुष्यंताचंच चिंतन चालू होतं. दुर्वास आलेले आहेत हिच्याकडे त्यांचे लक्षसुद्धा गेलं नाही. आपल्याकडे शकुंतलेने लक्ष दिलेलं नाही हे बघून दुर्वासांना अत्यंत राग आला आणि दुर्वासाने शकुंतलेला शाप दिला की ज्याच्या चिंतनामध्ये तू मग्न आहेस तोच तुझा अव्हेर करेल, तोच तुझा त्याग करेल, अशा प्रकारचा शाप त्याने दिला. सगळेजण घाबरले आणि ती शकुंतला तेवढ्यामध्ये तिची तंद्री भंग पावली. ती दुर्वासांना शरण आली. आणखीन स्वामी मला याच्यातून वाचवा, गुरुवर्य तुम्ही मला हा काय भयानक शाप दिलेला आहे. त्यावेळेला त्यांनी त्याला उपशाप दिला. ते म्हणाले तुझ्या हातामध्ये जी अंगठी आहे ती अंगठी पाहिल्यानंतर तुला तुझा पती स्वीकार करेल. तिला आनंद झाला.
मग कण्वाने असं ठरवलं की दुष्यंताकडे शकुंतलाला पाठवायचं. त्या मुलाला घेऊन कण्वाने आपले काही शिष्य तिच्याबरोबर दिले आणि सगळेजण दुष्यंताकडे गेले. दुष्यंताकडे गेल्यानंतर बघतात तो काय, दुष्यंताने शकुंतलाला ओळखलं सुद्धा नाही. तू कोण, कुठून आलीस? त्याला कण्व ऋषीच्या आश्रमातून आलेल्या त्या ऋषिकुमारांनी सांगण्याचा प्रयत्न केला की ही कण्वांची कन्या आहे, ही तुझी पत्नी आहे आणि ती आता तर तिला तू स्वीकार कर. कण्वाने त्यावेळेला दुष्यंताने तिचा स्वीकार केला नाही. मी तिचा स्वीकार करू शकत नाही, हिला मी ओळखत सुद्धा नाही असं सांगितलं. त्यावेळेला ती तिकडनं निघून गेली आणि ती जायला लागली. त्यावेळेला तिथे काही अप्सरा आल्या आणि तिला आणखीन तिच्या पुत्राला ती स्वर्गामध्ये घेऊन गेले. आणि तो लहान अत्यंत लहान असलेला तो पुत्र आहे तो स्वर्गामध्ये वाढायला लागला. काही काळानंतर मध्ये काही काळ गेला, आणि एकदा असं झालं की त्या नदीमध्ये ती ज्या वेळेला शकुंतला दुष्यंताला भेटायला जात होती त्याला वाटेमध्ये नदी होती. ती नदी ओलांडताना तिच्या हातातली अंगठी त्या नदीमध्ये पडलेली होती आणि त्यामुळे ती अंगठी बघितली तर ती अंगठी काही दाखवू शकली नव्हती दुष्यंताला. परंतु ही जी अंगठी आहे ती एका मासाने गेली. तो मासा एका तिथल्या कोळ्याने पकडला आणि तो कोळी ते मासा घेऊन आला. तो मासा चिरताना त्याच्यामध्ये त्याला अंगठी दिसली. त्या अंगठीवरती राजमुद्रा होती. कोळी घाबरला, ही राजाची अंगठी आहे, ही कशी आली? म्हणून त्यांनी तो मासा घेऊन आणखीन ती अंगठी घेऊन तो राजा दरबारात आला आणि त्याने सांगितले की अंगठी मला त्या माशाच्या पोटामध्ये मिळाली आहे. ती अंगठी बघताच दुष्यंताला आपली स्मृती जी आहे ती तशी जागी झाली आणि त्याला शकुंतला आठवली. शकुंतलेबरोबरचं त्याचं प्रेम आठवलं, शकुंतलेबरोबर त्याचा विवाह आठवला. तो म्हणाला, अरे आपण केवढी मोठी चूक केलेली आहे, शकुंतलेला ही अंगठी आपणच दिलेली होती. तो सातत्याने शकुंतलेची आठवण काढायला लागला, परंतु शकुंतलेचा त्यांनी शोध सुरू केला, परंतु शकुंतलास कुठे सापडेना, कारण ती पृथ्वीवर नव्हतीच. त्याच वेळेला देवतांनी दुष्यंताला आपल्या मदतीसाठी एका युद्धामध्ये बोलवलं. आणखीन त्यावेळेचा तो पराक्रमी असलेला दुष्यंत त्या ठिकाणी देवतांची मदत करण्यासाठी स्वर्गामध्ये गेला आणि स्वर्गामध्ये गेला असताना त्या ठिकाणी त्याने एक अभूतपूर्व असं दृश्य बघितलं. एक छोटंसं बालक सिंहाचा जबडा त्याने उघडलेला आहे आणि तो त्याचे जे दात आहे तो मोजतोय. एवढं छोटंसं बालक त्या सिंहाचा जबडा कसं काय उघडतंय, हे बालक कोण आहे असं त्याने बघितलं. त्याने विचारलं, पिता कोण आहे, त्याची आई कोण आहे असं तो विचारायला लागला. त्याने त्या बालकाला उचलून घेतलं. त्याच्या हातामध्ये एक कंगण होतं. ते कंगण त्याने धरलं, आणखीन तरी त्याला उचललं, परंतु त्या कंगण काही खाली पडलं नाही आणि त्या मुलाला दुष्यंतालाही काय झालं नाही. आजूबाजूचे जे पहारेकरी होते ते बघत होते. त्यांच्या लक्षात आलं की हे कंगणाने ह्याचा परिणाम ह्या दुष्यंतावरती काय झाला नाही. ते कंगण काय होतं, तर ते कंगण देवतांनी त्याच्या हातामध्ये घातलेलं होतं त्या पुत्राच्या. हा जे बालक होतं हे बालक म्हणजे भरत, तो शकुंतला आणि दुष्यंताचा पुत्र. ते कंगण होतं ते अभिमंत्रित होतं. त्या कंगणाला दुसऱ्या कोणीही स्पर्श केला, त्या बालकाच्या आई वडिलांनी सोडून दुसऱ्या कोणीही स्पर्श केला तर तो तात्काळ भस्म होईल अशा प्रकारचं संरक्षक कवच त्या कंगणामध्ये होतं. आतापर्यंत अनेक लोकांनी त्याला स्पर्श केल्याबरोबर ते भस्म झालेले होते, परंतु दुष्यंत काही भस्म झाला नाही. त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की हा त्यांचा बाप असायला पाहिजे. म्हणून मग ते दुष्यंताला घेऊन शकुंतलेकडे आले. शकुंतला अत्यंत कृश झालेली होती. ती दुष्यंताची वाटच बघितली होती. दुष्यंताला बघितल्यानंतर तिला अत्यंत आनंद झाला आणि शकुंतला बघितल्यानंतर दुष्यंतालाही अत्यंत आनंद झाला. त्याने शकुंतलेची माफी मागितली आणि भरताला घेऊन तो पुन्हा आपल्या राज्यामध्ये आला. हा भरत हा अत्यंत मोठा सम्राट झाला, ज्याच्या नावाने पुढे आपल्या देशाला भारत हे नाव प्राप्त झालं. अशा प्रकारची हकीकत आपण बघू शकतो. परंतु हे सगळं घडलं कोणाच्यामुळे, तर दुर्वासांच्या शापामुळे. आणि दुर्वासांच्या शापामुळे शकुंतलेचं आणि दुष्यंताची ताटाटूट झाली आणि उशापामुळेच ते एकत्र आले. आणखीन त्यातून एक पराक्रमी असा पुत्र त्यांना लाभला, अशी ही हकीकत आहे. आज आपण इथं थांबूया. धन्यवाद.